तू आमचा ऋतुराज. ऋतुराज, जनतेच्या मनात, याला सर्वांची साथ. उद्याचा निर्णय उद्या नाही आज, दक्षिणचा एकच आवाज.
दुष्काळ सरणार आता, वसंत ऋतू हा बहरणार.
नव्या सुराचा तालाचा ताकदीने घेवता
हातात निशान दक्षिण.
कल्पना रामचंद्र चव्हाण. आमचे नेते ऋतुराज पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.
नमस्कार, मी लोकनियुक्त सरपंच निशांत पाटील, कनेरी. आमच्या दक्षिणचे लाडके आमदार मान्य श्री ऋतुराज, आमच्या दक्षिणचे लाडके आमदार मान्य श्री ऋतुराज दादा पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
माझे नाव संभाजी रघुनाथ ताकमारे, कोगील. आमच्या kolhapurचे, kolhapur दक्षिणचे आमदार माननीय ऋतुराजदादा पाटील साहेब यांना लाख लाख शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो हे आमचे ग्रामदेवक हनुमान चरणी. मराठा क्रांती चॅनेल ह्या चॅनलवाल्यांनी मला 2 मिनटं बोलण्याची मुभा दिली, त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday.